रुग्णांचे हाल, डॉक्टर मालामाल. गरीब रुग्णांचे आशास्थान ससून भ्रष्टाचारांसाठी बनले लूट केंद्र. ससून सर्वोपचार रुग्णालय गरीब आणि गरजू रुग्णांसाठी आशास्थान मानले जाते. दररोज हजारो रुग्ण या ठिकाणी मोफत उपचाराच्या आशेने येतात. मात्र बाह्य रुग्ण विभाग, तपासण्या, उपचार, स्वच्छता अशा सर्वच बाबतीत रुग्णांचे हाल होत आहेत. दुसरीकडे ससूनमधील डॉक्टरांची आर्थिक लाभाची प्रकरणे सातत्याने समोर येत आहेत. यामुळे रुग्णांचे हाल, डॉक्टर मात्र मालामाल असे चित्र पाहायला मिळत आहे. ससून रुग्णालय गेल्या 1.5 वर्षांमध्ये धक्कादायक घटनांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. किडनी तस्करी प्रकरणात ससूनमधील अवयव प्रत्यारोपण समन्वय समितीच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झाले. ड्रग तस्कर प्रकरणातील आरोपी ललित पाटील रुग्णालयातून पळून गेल्यानंतर अनेक आर्थिक लागेबांधे असल्याचे धागेदोरे हाती लागले. उंदीर चावल्यामुळे ICU मध्ये एका सामान्य रुग्णाचा मृत्यू झाला. त्यातच आता अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्याची एखाद्या चित्रपटामध्ये शोभेल अशी घटना ससूनमध्ये घडली. त्यामुळे ससूनमध्ये रुग्णसेवेला प्राधान्य दिले जाते की वैयक्तिक लाभाला अशी शंका निर्माण झाली आहे. ससून रुग्णालयात बाह्य रुग्णालय विभागातील रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र रुग्णांना रुग्णालयात बसण्यासाठी पुरेशी जागा नाही, चांगली स्वच्छतागृहे नाहीत. रुग्णांना रुग्णवाहिकेतून बाहेर काढण्यासाठी स्ट्रेचर किंवा कर्मचारीही उपलब्ध नसतात. नातेवाईकच रुग्णांची खुर्ची किंवा स्ट्रेचर ढकलत एका विभागातून दुसऱ्या विभागात हेलपाटे मारताना दिसतात. मोफत औषध उपलब्ध करून देणे अपेक्षित असताना खाजगी औषध विक्रेत्यांचे खिसे भरण्यासाठी काही डॉक्टरच बाहेरच्या औषधांची चिठ्ठी देतात. CT scan, MRI अशा चाचण्यांसाठी रुग्णांना 2-2 आठवडे प्रतीक्षा करावी लागते. ससून रुग्णालय कायम वादाच्या भोवऱ्यात अडकले असताना रुग्णसेवेला कधी प्राधान्य दिले जाणार असा प्रश्न सामान्य नागरिकांकडून विचारला जातोय. दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मी गेल्या 1.5 महिन्यांपासून ससून रुग्णालयात हेलपाटे घालत आहे. माझा मुलगा दिव्यांग असून त्याच्या बस पास व इतर सवलतींसाठी हे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मात्र ससूनमध्ये आल्यावर वेबसाईट बंद असल्याचे सांगून वारंवार परत पाठवण्यात येत आहे. ससूनमध्ये अनेकांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळाले नाहीत असे एकनाथ ढोले या नागरिकाने सांगितले.